150 जाली निकले.
775 आपल्या पळत जाशील डायरेक्ट.
ये ये बा, मग येईन 800 रुपये गॅरंटी दिली
तेरे मर्जी हो.
हां,
का मी तुमचा माल 800 रुपयानं खाली करतो.
बरोबर.
आता त्याने काय सांगितलं, मी गॅरंटी देतो या भावामध्ये खाली होईल.
हां, 701.
जागे 20 रुपये कट झाले. म्हणजे व्यापाऱ्याला आतापर्यंत फक्त सांगायचं काय माहिती का, तुम्ही जो भाव लावताय
खाली करने वाला भाव.
हां,
त्याच भावानं तुम्ही शेतकऱ्याचा माल खाली गेला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरोबर.
आणि विषय काय होतो, विषय काय
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज टाईम झालेला आहे आणि पाऊस पण चालू होता, जवळपास 1 ते 1.5 तासापासून फुल पाऊस चालू आहे. त्याच्यामुळं आज मार्केट जरा वेळाने आणि मी पण जरा वेळाने चालू आहे. तर मित्रांनो, दुपारचे वाजले जवळपास 3:30 ते 3:45चा टाईम झाला नाही. आपण आहोत पिंपळगाव बसवंत तर बाजार समिती म्हणजे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर आवक यायला सुरुवात झालेली बराच वेळ पावसानंतर. आता आवक माल थोडा लेटच होईल. बघू मंडी काय चालू आहे सरासरी आजची मंडी जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला मंडीत जाऊन बघू आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी प्रतवारीनुसार क्वालिटीचे भाव कळतील.
चलो धरा, जाऊ द्या. किती कॅरेट आहे? कॅरेट किती?
अहो खाली झालं पाहिजे ते
हा मी येतो ना. किती कॅरेट आहे?
कुठला माल भाऊ?
चलो बैठो, मैं आ रहा हूँ खुद. बैठो चलो.
600 किती?
651 देवा.
कुठला माल आहे काका?
मनमाड कुंदलगाव.
काय होतं मागितलं आज?
अजून तर सुरुवात बी नाही झाली.
सुरुवात झाली का आत्ताची? काय चालू आहे शेटजी मंडी काय आजची?
800 850.
800 850 लोकल के ज़्यादा. ठीक है. मीडियम क्या चालू है? मीडियम वाला 700 तक चालू है.
700 750.
ठीक. दिला का भाऊ? काय भाव दिला?
811
811. मोठा माल आहे का?
मीडियमच 15 उकडा आहे.
15. ठीक आहे, चालेल चालेल. कुठली साऊ? काय भाव मागितले आज?
ती मागू राहील 900 रुपये.
900 रुपये. काय चालू आहे शाहूची काय रेट?
शाहूची 900 रुपये रेंज आहे.
काय चालू आहे भाऊ आजची मंडी परिस्थिती काय?
800 रुपये चालू आहे आता लोकल.
लोकल दिला का आपला?
नाही गेला अजून.
का बरं?
अजून चालू आहे, आता चालू जस्ट.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
पैसे काय नाही, 800 850 पर्यंत देऊन टाकू.
सेठजी मंडी काय पोझिशन राहील आज?
800 825 भारी माल.
लोकल का का भारी माल?
775 800.
आणि लोकल मीडियम
ये लोकल मीडियम 700 775 725.
750 पर्यंत. ठीक आहे, चालेल चला. कुठला माल दादा? मालसाण्याचा. काय भाव मागितला? 750 रुपये. आपली काय अपेक्षा? 91 81. मीडियम आहे ना माल? प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
परिस्थिती काय डाऊन
पाऊस आहे का? ठीक आहे, चालेल चालेल.
एक्सपोर्ट नाही मग माझ्याकडे 750 रुपये.
टॉप माल एकदम.
कुठला माल आहे भाऊ? माल कुठला आहे?
फारसोड फारसोड का?
काय हो मागितलं आज?
चालू आहे 850 पर्यंत मागितलं एक जणांना.
850 रुपयेपर्यंत.
नाही, 800 फक्त.
800 रुपयेपर्यंत. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे?
आमची 821 पर्यंत खाली व्हायला पाहिजे असं.
खाली व्हायला पाहिजे. बरोबर. शेठजी, काय मंडी आहे आज? पोझिशन काय मंडी पोझिशन?
750 800.
लोकल.
लोकल. आणि गुवाहाटी?
गुवाहाटी 850.
800 प्लस गुवाहाटी, 750 plus local.
750 800 local, गुवाहाटी 850.
इकडे.
हां, निखाटे निखाटे. ठीक आहे, चालेल.
आपलं काम कसं सांग रे.
एकदम एक नंबर काम आहे त्यांचं.
आमचं काम एक नंबरच आहे ना. आम्ही दोन नंबर माल आणतो का?
नाही नाही, माल असेल तर काय काय
एक नंबर काम केलं, खाली केलं, टेन्शन नाही.
अहो, मागच्या वर्षी पूर्ण माल तुम्हाला खाली करेल आम्ही 80-85 रुपयाने.
हा मग. हो, मग आता त्याला काय करणार, बरोबर आहे. आता आले तुमची योग तर लावून देऊ राहिले ना तुम्हाला.
मग आम्ही बी तेवढंच मागू राहिलो ना, 850 तरी लावा 85.
कमी नाही करणार, तुम्हाला माहिती आहे कमी नाही होणार.
मग होतं 10-20 रुपये कमी होते.
डायरेक्ट पलटी, डायरेक्ट पलटी हो.
एक लावू का?
एक्सपोर्ट आहे का?
बोला दादा, 901 रुपये. नाही, मग काय लावू?
1100 1100.
1100 घे, अजून काय घेशील तू?
कुठला माल आहे भाऊ?
हा? ते गल्ला थोडी आहे का? तांबटे ये इथले जवळ.
काय वैतागलो आम्ही.
कुठं आता काय वैतागले, त्याच्यामुळे तर भाव वाढ राहिला.
हे मुलं भाव वाढ.
तो पाठवितो म्हणून भाव वाढतो.
बात नहीं, तुम है ना उधर जाके इधर 800 रुपये लगाए, बाद में उधर जाके कम लगाएंगे, फिर हमारा झगड़ा हो जाएगा.
कम नहीं लगा, कम नहीं लगाएंगे 1 रुपया भी.
ऐसा नहीं. तुम पहले से एक काम करो, जिधर इधर जो पर्ची देते हैं ना, उधर जाके वही भाव से खाली करो.
वही भाव से लगाएंगे थोड़ा.
इधर बात करते हो लेकिन नहीं होता है, वही बात है.
गिरता नहीं हुआ तो ऐसे ही लगेगा.
बस बाद में वही खिड़की की बात आएगी. मैं तो बोल रहा हूँ तुमको, इधर एक कैरेट में तुमको पलटी करके दिखाता है, देख लो.
मैं चल रहा है तेरे को मर्जी है भाई.
काय हो मागितलं भाऊ?
ते ना 800 रुपये भाव मागितलाय, पण मग मला गॅरंटी, मी रोज मार्केटमध्ये रोज गाड्या खाली करतोय.
हां, बरोबर
तिकडे 800चे पावती दिले होते, 750 किंवा 700नच मागतील. म्हणून मी त्यांना काय सांगू राहिलो, इडला रेट जो आहे तो तिकडे जाऊन त्याच भावामध्ये माल खाली
बरोबर.
ये लगेगा रेट में चल रहा था.
झाला पाहिजे.
आता जो म्हणजे कॅरेट दाखवून घ्या ना त्यांना पुढून जे काढ असेल ते, जे म्हणतील ते कॅरेट द्या ना.
कॅरेट दाखवलं मी त्यांना काय सांगू राहिलो का मी तुम्हाला इथं एक कॅरेट पलटी मारून दाखवतो, ह्याच भावामध्ये खाली झालं पाहिजे, हाय असाच माल निघाल शेवटपर्यंत, कारण मला गॅरंटी, मी मालकाच आणलाय असं मी त्यांना
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
काय भाव खाली झाला पाहिजे?
सांगू राहिलो. हं?
खाली करत भाव 750.
ते ना 800 रुपये लावलाय,
अरे पण त्याचा खाली करायचा भाव काय आहे?
त्यांना तेच विचार राहिलं ना मग.
बरं, खाली करायचं काय भाव आहे?
खाली करायचं 950.
कमी करतील ते, मला गॅरंटी, म्हणून ते म्हणते मी स्वतः मालक आहे.
यांची अपेक्षा आहे का 800 रुपयात खाली व्हायला पाहिजे?
पण गाडी माहिती आहे, काय भाव खाली करायला पाहिजे भाव असं?
कोणी ते ना का नाही?
ते ना असो, बाकीचे ना, बाकीचे ना.
हा, बाकीचे ना जो रेट झाला त्याच भावाने केला पाहिजे.
बरं, काय भाव खाली करायचे?
आता मला तुमची गॅरंटी, तुमचा जो रेट राहतो त्या रेट शिवाय एक रुपया कमी होत नाही, वरचा एक रुपया काही तुम्ही लावती नाही, याची मला गॅरंटी आहे.
गाड्या देती नाही,
नाही नाही,
रुपया त्यांचा वापरला.
नाही, रोज त्यांनाच गाडी खाली होत.
ज्याची मोठी पावती त्याला गाडी भेटती, ज्याची खरी पावती त्याला नाही.
हाँ,
क्या भैया फोटो हमारा भी आवे.
वैसा बात नहीं है सेठ, तुम इधर जो रेट लगाएंगे गारंटी देते हो कि तुम वही भाव से खाली करेंगे?
हम गारंटी देते हैं, इधर आ जा.
फिर लगाओ 821 रुपए लगाओ.
ओ भैया, ओ फोटो हमारा भी आवे. कैमरे के सामने ने एक रुपया, एक रुपया भी कम नहीं होगा.
अभी मीडिया पे जाने वाला है, 801 रुपए लगाओ तुम.
कितनी जाली बता.
हाँ?
750 में
150 जाली निकले.
अरे
हा.
तेरे मर्जी हो.
ये बा, मग येईन 800 रुपये गॅरंटी दिली का मी तुमचा माल 800 रुपयानं खाली करतो.
हां. बरोबर.
आता त्याने काय सांगितलं, मी गॅरंटी देतो या भावामध्ये खाली होईल.
हां.
जागा 20 रुपये कट झाले.
781.
म्हणजे व्यापाऱ्याला आतापर्यंत फक्त सांगायचं काय माहिती का, तुम्ही जो भाव लावताय
अब देख ले, तेरी मर्जी, खाली करने वाला भाव.
हां.
त्याच भावानं तुम्ही शेतकऱ्याचा माल खाली गेला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बरोबर.
आपण खरा आहे का?
आणि विषय काय होतो हे नंतर सांगा, याच्यात 2 टमाटे कमी आहे, 4 टमाटे कमी, आम्ही वजन द्यायला तयार आहे, पण भावामध्ये बदल नाही झाला पाहिजे,
खरा आहे का अजून?
बरोबर.
एवढंच म्हणायचं मला.
बदलने जाएंगे, चल अब मैं चल रहा हूँ, चल.
आता या भावात होईल का खाली?
आता ये ना काय सांगितलं, 800 खाली होईल.
यही भाव से हो गया.
हां.
आता ये ना किती लावले, हा झाले की इडच जागे 20 रुपये कमी झाले.
781 रुपये लावले.
तुम्ही आले म्हणून इड 20 रुपये कमी झाले.
हा,
आता नंतर पुढे गेल्यावर हे काय करतील, अजून 20 रुपये कमी करतील, मग ते लेवल 750 लावतील, असा विषय.
मग 750च खाली. बरोबर.
जे घेता विकत त्यांना सांगा थोडा माग घेत जा म्हणून.
हा
जे विकत घेते त्यांना सुद्धा सांगा थोडा माग घेत जा म्हणून खायला.
हा, मग तुम्हाला पण मी तेच सांगतो, तुम्ही थोडस माग घ्या ना, काय अडचण नाही ना.
बरोबर. पप्पू शेठजी, काय चालू आहे आजची गुवाहाटी? काय चालू आहे?
वाटी बंद है, 800 रुपये ले रहा हूँ.
800 तक चालू आहे. ठीक आहे, चालेल.
अरे
कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज? 850 रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? 900 रुपये. ठीक आहे, चालेल. आजची पोझिशन, मंडी पोझिशन
काय नाही नाही पोझिशन अजून मी पाहिली नाही.
नाही का? आता आले का तुम्ही? ठीक. कुठला माल आहे भाऊ? हां, काय भाव मागितला आज?
700 750 मागू राहिले.
750 पर्यंत. लोकल आहे ना?
माल ऐसा निकलेगा ना.
कुठला माल भाऊ?
नहीं चलो.
कुठला माल आहे काका? सोग्रस. काय भाव मागितला आज? 821. दिला नाही का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? 881 41 पर्यंत खाली व्हायला पाहिजे. ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय? प्लॉट किती दिवसाचा प्लॉट झाला आता? कितवा खोडा आहे?
ते व्हिडिओ पाहत आले आपले.
पाचवा आहे का? ठीक. प्लॉट कसं काय? पाऊस जास्त आहे. कुठला माल आहे आपला? सोग्रस. ठीक आहे, चालेल. तुमचा दिला का?
मालक इकडे या ना, पुढे या.
बोला ना.
NK vegetable यांचे मालक आहे.
हां.
कृष्णा फ्रूट सप्लायर करतात आणि त्यांचं चांगल्या प्रकारे काम आहे.
हां.
लोडिंगचं काम आहे, कॅशचं काम आहे.
हां हां. परिस्थिती काय आजची मंडी परिस्थिती?
NK व्हेजिटेबल. 800.
800 रुपये लोकल. ठीक आहे, चालेल चला. काय वाटतं पुढे येणाऱ्या काळात वाढायला पाहिजे?
तेच राहील, स्टेबल राहील. हो, मार्केट वाढायला पाहिजे, शेतकऱ्यांनी आनंदात आहे.
कारण पाऊसच खूप चालू आहे हो. भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे.
हो, आनंदात चालू आहे.
ठीक आहे, चालेल चला.
10-20 ला घेणार होतो.
आम्हाला माहिती नाही. आता आम्ही रोजच्या याच्यात
जास्त जास्त कॅरेट नाही आहे, जा खाली.
जास्त नाही म्हणून तर मग
जेव्हा गाडी भरल ना तेव्हा भांडायचं. जा, आता नका भांडू.
माऊली, काय भाव चालू आहे आजची SG?
हे 850 रुपये दिले दादा.
दुसरी द्या.
लोकलला का?
लोकलला.
काकांची काय अपेक्षा काय हो काका?
काकांची अपेक्षा आहे 30 रुपये वाढून द्या.
30 रुपये. ठीक.
आता काय करायचं?
होईल खाली. नवीन माल आहे ना सगळं?
हो, नवीन माल आहे सगळं.
ठीक. व्हरायटी कोणती हो?
अरे मान.
अरे माने का? प्लॉटची परिस्थिती कसं काय?
चांगली आहे अजून.
कुठला आहे आपला माल?
शिरवड.
शिरवडवणी. ठीक.
शिरवडे.
पाऊस नाही का तिकडे?
चालूच आहे पाऊस, काय करणार आहे?
ठीक. हा, सगळे का पाऊस आहे, बरोबर.
कुठं आलं?
गेट समोर पहिला
कुठला माल आहे काका?
निफाड, निफाड.
निफाडचा. काय भाव मागितला आज?
हा, 841 आमच्या आहे, 900ची अपेक्षा, 800 850 म्हणते.
मागितला काय भाव आज? हा, 900. ठीक आहे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
एकदम भंगार.
भंगार झाले का?
ही आज तुम्हाला दोन लाईन दिसू राहिला का?
हा.
या 3 दिवसानंतर एक सुद्धा दिसणार नाही.
का बरं?
प्लॉट लय खराब झाले. पाऊस एवढलं पाणी प्लॉट मध्ये, गुडघे एवढले.
बरोबर. म्हणजे 8 एक दिवसात मार्केट.
आज हे कसे काढले आम्हाला माहिती पाण्यातून आज.
बरोबर, पाऊस जास्त आहे बुवा.
बरोबर का नाही?
पावसामुळे आहे ना, थोडक्यात काय झालंय माहितीये का, जो हल्लीला जो माल रेडी झालेला आहे ना आता,
तू बैलगाडीने वाहिले का नाही?
हा,
त्याला पक्क पक्क डॅमेज आहे.
बरोबर आहे.
जे जास्त
यांनी मला आज बैलगाडीने वाहिले, बैलगाडीने, ट्रॅक्टर नाही, काही नाही.
माल चांगला आहे अजून.
ते काय अजून तो मी काय म्हणतो तुमचं याचा अजून एक.
कुठला माल दादा?
दोडांबे.
तोडांब्याचा. काय हो मागितला आज?
700 750.
750 रुपयेपर्यंत. मीडियम आहे का?
मीडियम नाही, माल तर चांगला आहे.
आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
हजारापर्यंत गेलं पाहिजे.
1000 रुपये. ठीक आहे, चालेल. प्लॉट कसं काय तिकडे दोडांब्याला? अजून चांगले आहे का?
पाण्याने थोडे खराब झाले.
पाण्याने खराब झाले. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. मित्रांनो, साधारणतः वाजले 4 आणि तुम्ही बघू शकता मंडी परिस्थिती. आवक जर बघितली तर आवक 2 लाईन इतकी आवक आहे आणि बाजारभावाचा विचार करता जवळपास मीडियम मालाला, लोकल मालाला जवळपास 700 रुपयेपासून तर 750, 775, 800 रुपयेपर्यंत आत्ताचा बाजारभाव चालू आहे. 811 पर्यंत, 800च्या पुढं जे माल आहे ते गुवाहाटीचे माल जाऊ राहिले मित्रांनो. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे. पावसामुळे आज मंडी थोडी लेट भरली, चालू पण लेट झाली, त्याच्यामुळं क्षमस्व, माफी, आज लेट व्हिडिओ आला. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.